लाडकी बहीण योजना सर्वांसाठी खुशखबर आलेली आहे बघा. आत्ताच थोड्याच वेळापूर्वी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात जीआर आलेला आहे. वितरणाच्या संदर्भात जीआर आलेला आहे. सकाळी पण आपण या माध्यमातून जे आहे तुम्हाला अपडेट देण्यात आलेली होती की आज जीआर येण्याची शक्यता ही फार अधिक आहे आणि त्याप्रमाणेच घडलेलं आहे. आपण लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर अशा प्रकारची नेहमी तुम्हाला अपडेट देत असतो की वितरणाचा जीआर आला, वितरण सुरू झालं, पुराव्यासहित त्या आपल्या अपडेट जे आहेत आपल्या या चॅनलवर देण्यात येतात. एकूण या जीआरमध्ये किती हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे, 2 हप्ते मिळणार का एक हप्ता मिळणार का 2 हप्ते मिळणार, याही प्रश्नाचं उत्तर देणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीआर आलेला आहे नोव्हेंबरच्या हप्त्याचा. बघा, आज जीआर येणार का अशा प्रकारचा सकाळीच आपण व्हिडिओ टाकला होता 8 डिसेंबर रोजी आणि थोड्याच वेळापूर्वी जीआर पण आलेला आहे, पाहू शकता. बघा, हे बघा इथे स्पष्ट दिसत आहे, दिनांक 8 डिसेंबर 2025 mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेच्या संदर्भात जे आहे सामाजिक व न्याय या विभागाचा जो आहे जीआर प्राप्त झालेला आहे थोड्याच वेळापूर्वी. परंतु आता तुमच्या मनामधला मुद्दा म्हणजे 2 महिन्याचं वितरण होणार का 1 महिन्याचं? आपल्या चॅनलवर तुम्हाला मी फार दिवसापासून म्हणजे 1-1.5-2 महिन्यापासून सांगत होतो की एकाच महिन्याचं वितरण होणार आहे, ते म्हणजे नोव्हेंबरचं. आणि ते मी तुम्हाला बघा मागचे सर्व व्हिडिओ पहा, आपल्या चॅनलवर नेहमी तुम्हाला सांगण्यात येऊ लागलं की फक्त एकच हप्ता आणि तो म्हणजे नोव्हेंबर महिन्याचाच हप्ता आणि त्याचप्रमाणे वितरण पण होणार आहे. बघा इथे स्पष्ट लिहिलेलं आहे कोणत्या हप्त्याच्या संदर्भात या वितरणामध्ये तरतूद आहे. बघा इथे स्पष्ट लिहिलेलं आहे, बघा माहे 2025, हे बघा माहे 2025 या महिन्याचा जे आहे आर्थिक लाभ अदा करण्यासंदर्भात सामाजिक व न्याय विभागाने हा जीआर काढलेला आहे. आता या जीआरवरून तुम्हाला एक स्पष्ट झालं असेल की आपलं वितरण पुढे जाणार नाही, ही बाब अत्यंत चांगली आहे आणि आपण त्याच्या संदर्भात आवाज पण उठवला होता, तुम्हाला माहीत आहे. आणि ती चांगली बाब ही आहे की वितरणाचा जीआर आलेला आहे. आता राहिला मुद्दा, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की 2 हप्ते मिळणार का, तर नाही, स्पष्ट लिहिलेला आहे फक्त नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार जेव्हाचा तेव्हा मी तुम्हाला सांगेल, पण सध्या नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणी आता आज खुश असायला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही असं म्हणाल की मग वितरण कधी सुरुवात होणार, वितरण सुरुवात झालं, आता सध्या वितरण कधी सुरुवात होणार त्या संदर्भात पण मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. पण लगेच वितरण सुरू झालेलं नाही, लगेच बँक अकाउंटमध्ये पैसे आलेत का पाहू नका. वितरण सुरू झाल्याच्या नंतर पुराव्यासहित आपला सर्वात अगोदर व्हिडिओ उपलब्ध होईल, त्यामुळे काही काळजी करायची आवश्यकता नाही. तुर्तास तुमच्या मनामधला जो प्रश्न आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याचा जो काही जीआर आहे तर तो आला आहे का, त्याचं उत्तर आहे होय. तर या किती हप्त्याचं वितरण होणार आहे, उत्तर आहे एका हप्त्याचं नोव्हेंबरचं. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण यापूर्वीच सांगितलं होतं की 2 हप्ते न मिळता फक्त एकच हप्ता मिळणार आहे आणि तीच घटना जी आहे घडताना दिसत आहे. आणि सकाळी सांगितलं होतं की आज जीआर येणार आहे आणि त्याप्रमाणे घडलेलं पण आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.